Hello dear friends, welcome back to my YouTube channel Education is art. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी धडा पहिला परिमेय संख्या व अपरिमेय संख्या. तर त्यात सराव संच 1 प्रश्न क्रमांक 1, संख्या रेषेवर पुढील परिमेय संख्या दाखवा. प्रत्येक उदाहरणासाठी वेगळी संख्या रेषा काढा. संख्या रेषेवर आपल्याला संख्या दाखवायच्या आहेत आणि त्यासाठी वेगवेगळे आपल्याला संख्या रेषा काढायच्या आहेत. तर प्रश्न क्रमांक 1 पहा, 3/2, 5/2 आणि वजा 3/2 हे आपल्याला अशा या संख्यारेषेवर दाखवायचं आहे. तर जे छेदस्थानी ज्या संख्या आहेत ना त्या महत्त्वाच्या आहेत आपल्याला या उत्तरासाठी. बघा, पहिले आपण अशी एक संख्या रेषा काढून घेऊ. छेदस्थानी 2, 2 आणि 2 आहे, म्हणजे आपल्याला मध्ये 2 बिंदू आपल्याला पाडायचे आहेत. पहिले आपण 0 मधोमध घेऊया संख्यारेषेच्या आणि थोड्या अंतरावर 1, 2, 3, 4 अशा आपण संख्या लिहून घेऊया थोड्या थोड्या अंतरावर. तर डाव्या बाजूला वजा 1, ऋण 2, ऋण 3 अशा संख्या लिहून घेऊया. तर छेदस्थानी 2 असल्या कारणाने आपल्याला मधोमध सुद्धा तेवढेच भाग करायचे आहेत. तर मी इथे 1 दिलेला आहे, खालती जर 2 नसेल तर -1 बरोबर 1, 1 बिंदू लावायचा आहे. जर 3 असते तर 2 बिंदू लावले असतात. ठीक आहे, तसंच आपल्याला सोडायचं आहे. शून्यापासून 2 बिंदू, 1, 2. जर इथे 3 असता तर इथे मधीत अजून एक बिंदू आला असता. चला पाहूया, पहिली संख्या काय आहे? 3/2, जी काय धन आहे म्हणून ती या साईडला येणार, उजव्या साईडला. 1, 2, 3 हा बिंदू काय दर्शवतो? 3/2. तर आपल्याला अशी रेष मारून 3/2 असे लिहायचे आहे. तुम्ही याला असे सजवू सुद्धा शकता. नंतर आहे 5/2, ती पण काय आहे? धनसंख्या आहे म्हणून इथे शून्याच्या पुढून 1, 2, 3, 4, 5 ही आली आपली 5/2. तर याला सुद्धा आपण असे सजवू शकता. आणि या ज्या बिंदू आपण आता काढले त्याला आपण नाव सुद्धा देऊ, पी आणि क्यू. तसेच लास्ट संख्या काय आहे? वजा 3/2. तर ती या साईडला येणार का या साईडला? या साईडला. तर शून्यापासून पाहूया, 1, 2, 3. तर काय आली ही संख्या? ऋण 3/2 आणि त्याला आपण नाव काय दिला? आर. तर हा असा होता तुमचा प्रश्न क्रमांक 1. त्याचा आपण पुढे लिहिलेला आहे नोट, दिलेल्या परिमेय संख्येच्या छेदस्थानी 2 ही संख्या आहे म्हणून 2 समान भाग करता येतील तेवढे एकक संख्या रेषेवर आपण काय केले? दाखवले. तर हा होता प्रश्न क्रमांक 1, याचे उत्तर स्क्रीनशॉट काढू शकता.
तर आता आहे प्रश्न क्रमांक 2, 7/5 वजा 2/5 आणि वजा 4/5. तर खालती काय आहे, दशक छेदस्थानी 5 आहे. तर मी तुम्हाला सांगितलं बघा, 5 वजा 1 बरोबर 4. तर आपण बिंदू किती घेऊ, 4. शून्यापासून किती बिंदू घेऊ 1 पर्यंत, 1 2 3 4. ठीक आहे, 1 2 3 4, 1 2 3 4 असं लिहायचं आहे. तर इथे जर 6 असते तर किती घेतले असते, 5 वजा 1 करून टाकावा. त्याला मग काढूया. 7/5 धनसंख्या आहे म्हणून या साईडला येणार 1 2 3 4 5 6 7, वरती किती होती 7. तर इथे बाण काढून त्याला आपण काय लिहू, 7/5. त्याला नाव दिला ए. नाव दिल्यामुळे आपल्याला संख्या ज्ञान पटकन होते. वजा 2/5, वजा म्हणजे या साईडला येणार 1 2, लगेच आला. याला नाव आपण बी दिला आणि संख्या आपण दर्शवली वजा छेद वजा 2/5. नंतर आहे वजा 4/5, ती पण याच साईडला येणार 1 2 3 4, त्याला नाव आपण दिला सी आणि दर्शवली ऋण 4/5. तर अशी तुमची संख्या रेषा तयार आहे. तर त्याची टीप बघा काय आहे. दिलेल्या संख्या संख्या रेषेवर परिमेय संख्यांच्या छेदस्थानी असलेले 5 ही संख्या आहे म्हणून समान किती भाग केले, 5. तर हे टीप आहे, ही आपण एक्स्ट्रा एक्झाम मध्ये लिहिली तर आपल्याला चांगले मार्क्स मिळू शकतात. प्रश्न क्रमांक 3 पाहण्याआधी याची स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा लिहू शकता पटापट. प्रश्न क्रमांक 3, वजा 5/8 11/8 असे दोन संख्या आपल्याला संख्या रेषेवर दाखवतात. त्यासाठी आपण जी खालती जी संख्या आहे छेदस्थानी तिला आपण काय करू, वजा 1 करून किती काढू, 7 उत्तर आलेलं आहे. म्हणजे शून्यापासून ते 1 पर्यंत आपल्याला किती बिंदू काढायचे, 7. 1 2 3 4 5 6 7 आणि 1 ला धरून 8 असे बिंदू झालेले आहेत पूर्ण. तसेच इथे पण काढून घेऊ आणि ऋण साईडला पण काढून घेऊ. चला बघू, वजा 5/8 म्हणजे ती कुठे येईल, इकडे येईल 1 2 3 4 5. तर आपण इथे ई नाव दिला आणि बाण टाकून दर्शवला वजा 5/8. तसेच 11/8 धन असल्या कारणाने ती या बाजूला येणार 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. पटापट नाव दिला तिला एफ आणि बिंदू एफ आणि तिला आपण बाण टाकून दर्शवली 11/8. तर तुमची ही संख्या रेषा सुद्धा पूर्ण आहे. आणि त्याची आपण टीप बघा काय लिहिली, 8 समान अंतराचे भाग केले वर त्यावर ई बिंदू बरोबर काय दाखवला, वजा 1 वजा 5/8 व एफ बिंदू काय दाखवला 11/8 हे दर्शविले.
तर हे होते तुमचे 2 आणि प्रश्न क्रमांक 3 याची उत्तरे. स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. फक्त आपल्याला हे बिंदू आहेत ना हे लक्षात ठेवायचे आहेत, तर संख्या रेषा खूप सोपी होऊन जाते. चौथा प्रश्न आहे 13/10 आणि ऋण 17/10. हे आपल्याला 10 जे आहेत ना छेदस्थानी ते आपल्याला ह्याच्यात दाखवायचे आहेत. तर पहिले आपण करून घेऊया 10 वजा 1 बरोबर 9. तर 0 ते 1च्या दरम्यान आपल्याला किती बिंदू पाडायचे आहेत? 9. बघूया 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 1 ला मिळून 10. असे किती झाले बिंदू? 10. तसेच आपल्याला यापुढे पण पाडायचे आहेत आणि डावीकडे पण पाडून घ्यायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला संख्या रेषा थोडी मोठी बनवावी लागेल. तर चला बघूया 13/10 आपल्याला इकडे येईल का इकडे येईल? धन आहे म्हणून इकडे येईल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. पटापट ए नाव देऊ त्याला आणि नाव काय देऊ? 13/10. आता ऋण 17/10 इकडे येणार का इकडे? डावी साईड, कारण ती ऋण आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि 17. तर याला नाव काय दिलं आपण? बी. आणि काय संख्या दर्शवली आपण? ऋण 17/10. आणि जे आपण खालती लिहिले ते कशासाठी आहे? शिक्षकांना जास्ती मार्क्स देण्यासाठी. 10 समानांतराचे भाग केले व त्यावर बिंदू ए बरोबर 13/10 व बिंदू बी बरोबर ऋण 17/10 हे दर्शवले. आणि तुम्ही एक्स्ट्रा लिहू शकता 10 वजा 1 बरोबर 9 असे बिंदू संख्या रेषेवर 0 ते 1च्या दरम्यान दर्शवले फॉर एक्स्ट्रा मार्क्स. तर हे होते 1.1 प्रश्न क्रमांक 1 चे उत्तर. त्यानंतर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 2 पाहूया. Thanks for watching.